Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हरी, मी रामा ॲग्रोटेकचा एकनिष्ठ प्रतिनिधी बाळासाहेब सांगळे. आपण आज रावणगाव या ठिकाणी ऊस एका ऊसाच्या प्लॉटवरती आलो, जबरदस्त रिझल्ट आलेला आहे त्या प्लॉटला, म्हणून आपण त्या शेतकऱ्यांशी ओळख करून देऊया. मामा, तुमचं नाव सांगा.
शेतकरी मित्रांनो, मी शिवाजी यशवंत गावडे, मुक्काम पोस्ट रावणगाव, तालुका जाऊन, जिल्हा पुणे. मला रामा ॲग्रोटेकचे बाळासाहेब सांगळे यांनी मार्गदर्शन केले. माझा ऊस ब पातळ होता. बा पंधरा बारा दोन हजार चोवीस साली मी लागण केलेली आहे आणि ऊसाचे क्षेत्र त्यांनी बघितल्यानंतर मला ज्ञानशक्तीचे ड्रिचिंग करायला सांगितले आणि दोन फवारण्या करायला सांगितल्या आणि त्या फवारण्या मी घेतलेल्या आहेत.
शेतकरी मित्रांनो, आज हे दोनशे पासष्टचे व्हरायटी आहे, म्हणजे आपलं लागण म्हणजे ऊसला जा जातीचा ऊस आहे दोनशे पासष्टचा. आणि आम्ही ते मामांना मी भेटलो की मामा असं असं आम्ही म्हणजे रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरा, आपण रावणगावमध्ये शॉप चालू केलेलं आहे. तर मामा म्हणले वापरू वापरू म्हणलं. मी आलो, बघितला ऊस, मामांना प्रथमतः ज्ञानशक्तीचं एक कॅन दिलं, कॅन एक कॅन देऊन रूट मॅजिक मायक्रोन्यूटनचं तीन पुड्या दिल्या. आणि मामांना म्हणलं वापरा, ह्याचे ड्रिचिंग करून घ्या. ड्रिचिंग करून घ्या म्हणलं. मामांनी ते केलं ड्रिचिंग. ही मामा काय रिझल्ट दिसला तुम्हाला?
फुट फुटवे फुटले जास्त,
फुटे फुटले, वाढ झाली, पानाची रुंदी वाढली, काळुपकी वाढली आणि असं म्हणजे मना मना मनाजोगा असा प्लॉट दिसावा लागला.
वाढ झाली.
शेतकरी मित्रांनो, आपण आता ही फवारणी करून ही रामा गोल्डची ना टीमगुराची फवारणी करू. ह्याला प्रमाण घेतलंय लिटरला रामा गोल्ड घेतलंय आपण अडीच मिली आणि ही टीमगुर आहे ती सव्वा मिली घेतलेलं आहे बघा. चला, औषधं विक्रीच्या मागं लागत नाही शेतकऱ्यांना सगळं म्हणजे असं नियोजन करून औषधं कशी वापरायची, काय वापरायची ते आम्ही सगळं सांगतो बी, आणि त्यांना कसं काय मारायचं हे ते बी आम्ही सांगतो. सगळ्यांनाच व्यवस्थित आम्ही मार्गदर्शन करतो. विकणे नाही तर सगळं जपणे आहे आणि आम्ही पण त्यांना डेमो दाखवतो.
ऊसात म्हणजे फ चांगले प्रगती चांगली झाली ऊसाची. हो.
हा अगोदर होता का मामा असा ऊस आपला?
नव्हता ऊसाचा, फुटवे बी नव्हते, काय नव्हते.
एक एक शिवडी ऊस होता, मी बघितला होता.
शेवटी ऊस
आणि आता त्याला आता जवळजवळ किती फुटे येतो तुमच्या ऊसाला?
कायला पंचवीस आहेत, कायला तीस आहेत, काय चाळीसपर्यंत बी फुटवे आहेत.
हां, पण ते अशी पानाची कॅनोपी ही चांगले, पाण्याला बीज म्हणजे असं दम काढतोय.
चांगले चांगले पाण्याला दम काढते.
हां, तर आपण मामा आता आपण काय करू, शेतकरी मित्रांना आपण थोडं हेच करून दाखवू, आपण मोजूनच दाखवू प्रत्यक्ष किती फुटं आहेत ती.
हा ऊसात प्रगती झालेली, ऊसाचा फरक पडला आहे, उंची वाढली.
उंची वा वाढली ना मामा? स्वस्त आहेत का महाग आहेत औषधं?
स्वस्त स्वस्त इतरापेक्षा स्वस्त औषधी.
फोटो मोजा बरं किती आहेत तुमच्या हातानेच.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस.
बत्तीस फुट आहेत, बत्तीस. तर शेतकरी मित्रांनो, ही एकच बॅट बत्तीस फुट आहे बघा. शेतकऱ्यांनी स्वतः मोजलं, आम्ही तर नाही मोजलं ते, पण शेत मामांना मोजा सांगितलं, मामांनी मोजलं तर बत्तीस फुटे आहेत बघा हे. मामा, इथून पाठीमागं तुम्ही ऊस करत होता त्या टायमाला ही असं फुट येत होता का ऊसाला?
नव्हते नव्हते ते दहा बारा फुट जास्त.
मग हे कशाची कामाला आहे मामा? रामा ॲग्रोटेकची कामाला आहे. <laughs> चालतं शेतकरी मित्रांनो, पुढच्या हेडिओमध्ये आपण असंच शेवटपर्यंत हेडिओ टाकणार आहे हार्वेस्ट पर्यंत. मग त्या टायमाला तुम्हाला कळेल की ऊस कसा येतोय गा गावडे पाहुण्यांचा ते त्या टायमाला तुम्हाला कळवतच आम्ही. रामकृष्ण हरी.